येऊ नको, सेट, वेट वेट वेट, नको नको, लगेच येऊ नको. तर 50Kचं celebration भरपूर असा मोठा विषय. गिरिजा, मी बनवते यूट्यूबचा थंबनेल. एक मिनिट, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते.
दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ,
10.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10.
10. उभा करा पापी. नाही, मला मला बोर्डला नाही, मला मला.
No. Papi?
पापी नो.
No.
का? Please.
No.
Please.
No.
तू स्कूलला जाणार?
No.
हा, स्कूलला जाणार?
No.
का?
No.
Friends आहेत ना तिथे?
Friends.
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 एक दोन नाही म्हटलं तर 1 to 10 म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6.
म्हण ना, बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
<laughs> आणि ABCD म्हण. ABCD. A for, A for.
B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, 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 O, P, Q, S, T, U, W, X, Y, Z.
O. Wow. इचू, ABCD सगळी म्हटली, 1 to 10 सगळं म्हटलं आणि एक दोन सगळं म्हटलं, एक दोन म्हटलं. इचू, गुड गर्ल. बरं, मला आता सांग, तू स्कूलला जाणार? स्कूलला जाणार?
Yes.
Yes, wow. स्कूलला जाणार ना?
Mama, Phone.
Phone. तू स्कूलला जाणार ना? हा, येस. आणि फ्रेंड्स बनवणार ना?
Friend.
Friends.
Mama.
हां, Friends भरपूर असतात ना स्कूलमध्ये.
Friend.
स्कूलला जाणार का म्हटल्यावरती तिच्या बाबांनी तिला शिकवलं नो म्हणायचं, कारण त्यांना असं वाटतं की अजून ही लहान आहे, मी स्कूलमध्ये जायला नको. पण आत्ता ऑलमोस्ट घेतात, कारण तिचं ऑक्टोबरमध्ये 3 वर्ष पूर्ण होतात ना, तर एप्रिलमध्ये तिला घेतील आता, 2.75 वर्ष होतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अजून लहान आहे आणि स्कूलला घालायला नको. पण कसं आहे, सोशल लाईफ आहे थोडी, कारण घरामध्ये एकतर मुलं असं कोंडून असतात, बाहेर जास्त आपण आता सोडत नाही सध्या, कारण तसं ॲटमॉस्फिअर नाही आहे. त्यामुळे स्कूलमध्ये छान सोशल लाईफ मिळते. त्यामुळे 2-3 स्कूल्स बघितलेत मी, तर कन्सिडर केलेत. पहिला तर माझा विचार होता की पहिला विचार होता माझा की एकतर सेमी किंवा मराठी मीडियमला घालायचं, आणि मोस्टली घरातच अभ्यास आपण घेतो, त्यामुळे ते काही मॅटर नाही करत. आता तुम्हाला माहिती आहे, ती आता 1 to 10 म्हटली, 1 2 म्हटली, मराठीमध्ये पण येतं तिला, ABCD येते, फक्त अ आ ई अजून पूर्ण येत नाही, शिकवलेली नाही आहे. तर माझा असा विचार होता की तिला मराठी किंवा सेमीला घालायची, आमच्या इथे स्कूल्स आहेत. पण मग आत्ता ज्यावेळी ॲक्च्युअलमध्ये घालायचं झालं ना, तर त्यावेळी मी खूप कन्फ्यूज आहे, समजत नाही की नक्की काय करायचं. आणि आता भरपूर असे वेगवेगळे पॅम्पलेट्स पण आले स्कूलचे, तर CBSEला घालायचं असं माझा थोडासा विचार चालला आहे, कारण CBSEला कसं थोडं बेस कवर होतं जास्त. CBSEचा सिलेबस टफ असतोय, पण त्याच पद्धतीने जर सुरुवातीपासूनच CBSEला घातलं ना तर चांगलं त्यांचं बेस होतोय असं मला तर वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं रिझन म्हणजे स्पोर्ट्स. 1-2 स्कूल्स बघितल्यात मी, तर तिथे स्पोर्ट्स आहे, म्हणजे बास्केटबॉलचा कोर्ट आहे, फुटबॉलचा कोर्ट आहे. तर शाळेचा अभ्यास काय घरामध्ये मी तिचा कसाही घेईन, काय प्रॉब्लेम नाही, पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत ना, त्याच्यामध्ये फिजिकल फिटनेस आहे ना, तर ते स्ट्रॉंग झालं पाहिजे. कारण एक्सरसाइज, स्पोर्ट्स, गेम्स, ॲक्टिव्हिटीजमुळे ना खूप पर्सनल डेव्हलपमेंट होते. कारण मला पर्सनली माहिती आहे, मी अगदी 10th स्टँडर्डला असेपर्यंत, म्हणजे 10वीची परीक्षा होती त्या वर्षीसुद्धा मी सगळे स्पोर्ट्स खेळले होते, सगळे गेम्समध्ये पार्टिसिपेट झाले होते. अभ्यासावरती काहीच परिणाम नव्हता झाला, पण स्पोर्ट्स मी पूर्ण 10वीपर्यंत निवांत खेळले होते. त्यामुळे मला वाटतं की स्पोर्ट्स असावं, कुठलीही शाळा घ्या पण स्पोर्ट्स असावं. आणि माझा अजून एक महत्त्वाचं हे आहे म्हणजे थोडेसे सेफ्टीचा इश्यू. एकतर आता सध्या स्कूल्समध्ये कसं कॅमेरेज वगैरे सगळीकडे असतातच, तर ते थोडंसं चालू आहे सेफ्टीचा इश्यू, आणि जवळ असली पाहिजेत. तर त्या दृष्टिकोनातून 2-3 शाळा मी बघितल्यात आणि लवकरच आम्ही फायनल करू. आणि I hope आता या पाडव्याला तिचं ॲडमिशन जे आहे तर ते करू. गिरजी स्कूलला जाणार?
No.
Girji please स्कूलला जाणार?
No.
No म्हणते. तिच्या बाबांनी तिला नो म्हणायचं शिकवलंय, म्हणजे शाळेला जायचं नाही आता लगेच. बट येस, या वर्षी तिचं ॲडमिशन आम्ही करणार आहोत आणि पुढच्या वर्षी राशीचं ॲडमिशन करणार आहोत स्कूलला. तर 2 विद्यार्थी होत आहेत त्यांचे, त्यामुळे बघू, मी डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करेन कुठल्या स्कूलला मी तिला घालणार आहे आणि सगळं ओव्हरऑल.
तर 50Kचं celebration भरपूर असा मोठा विषय, इग्नोर करा. ती जस्ट ट्रॅव्हलिंगमधून आम्ही आलोय, त्यामुळे तिचे केस विस्कटले. तर 50Kचं celebration खूप दिवसांपासून आम्ही ट्राय करत होतो की कधी सेलिब्रेट करूयात, आज करूयात, उद्या करूयात, बट काही कारणास्तव ते थोडंसं डिले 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 होत गेलं. बट स्टील आज आम्ही 50Kचं celebration जे आहे तर ते करणार आहोत आणि तुमच्यासोबत जे काही व्हिडिओज असतील तर ते अगदी डिटेलमध्ये नाही करणार आहोत शेअर, कारण आपण जिथे जातोय ना तर ती प्लेस थोडीशी म्हणजे सोशल मीडियावरती वगैरे टाकण्यासारखी नाही आहे. बट स्टील थोडंफार जे काही मला तुमच्यासोबत शेअर करता येईल तर ते सगळं मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. बट स्टील काही गोष्टी असतात तर तिथे प्रायव्हसी जी आहे तर ती मॅटर करते आणि त्यामुळे भरपूर गोष्टी ज्या आहेत तर त्या मी सोशल मीडियावरती नाही अपलोड करणार आहे. बट स्टील मी कशा पद्धतीने 50Kचं celebration जे आहे तर ते करणार आहे, तर ते नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी मॉर्निंग रुटीनमध्ये सगळ्यांच्याच घरात आपल्या असं असतं की सगळ्यात पहिला आपण दारं खिडक्या उघडतो, छान असा सूर्यप्रकाश घरामध्ये येतो आणि छान पॉझिटिव्हिटी त्याच्यासोबतच आपल्या लाईफमध्ये, आपल्या पूर्ण दिवसामध्ये येते आणि इथूनच आपला जो दिवस आहे खऱ्या अर्थानं तो चालू होतो. तर असं काही टायमिंग नसतं फिक्स, किती वाजता उठणार किंवा किती वाजता हे सगळं रुटीन चालू होईल, बट स्टील जेव्हा केव्हा मी उठते त्यावेळी ही प्रोसेस मी नक्की फॉलो करते. त्याच्यानंतर सगळ्यात आवडतं माझं काम म्हणजे गार्डनिंग. तर मला झाडं लावायला, ती जगवायला, ती वाढवायला किंवा त्यांची फुलं, फळं काय असतील तर ती खूप आवडतात. तर आता सध्या काही कारणास्तव मला तिकडे प्लॉटवरती जाता येत नाही, त्यामुळे तिकडे जाऊन मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे इथे घरामध्ये जेवढी जागा आहे, जितकं मला काय करता येतं तर तितकं करण्याचा मी प्रयत्न करत असते. म्हणजे ज्यावेळी आपण गार्डनिंग करतो, झाडं लावतो ना, तर त्यावेळी आता बघा सकाळ सकाळी फ्रेश वातावरण असतं आणि या झाडांच्या पानांवरती असं आपण पाणी स्प्रिंकल केलं ना, इतकं ते ग्रीन दिसतात आणि इतकी पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यावरती सनलाईट असतं, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मनामध्ये येते आणि एक छान स्टार्ट होतो आपल्या दिवसाचा. हे खूप छान छान झाडं, ही शोची झाडं आहेत ही दोन, तर मी जस्ट ही 2 महिन्यापूर्वीच रिपोर्टिंग केलं आहे. स्नेक प्लांट खूप जास्त वाढला आहे, लिंबूचं झाड दारामध्ये असावं आणि हे मनी प्लांट, आता याची कटिंग्स करायचे आहेत, ॲक्च्युली खूप वाढलं ते. आणि इकडे पण थोडीफार झाडं लावली आहेत, काही बेस्ट फ्रॉम वेस्ट केलं आहे. आणि हे बटन गुलाब वगैरे म्हणतात ना, तर ते मी याच्यामध्ये लावलं आहे. तर सकाळची सुरुवात कधी होईल याचं काही फिक्स नसते. म्हणजे समजा रात्री मला 2-3 वाजेपर्यंत जर काम करायला लागलं ना, तर सकाळी मी नक्कीच वेळानं उठते. पण जर मी रात्री झोपी गेले तर मग सकाळी लवकर उठून या दोघी उठायच्या आधी ना सगळी कामं मी फास्टमध्ये करून घेते माझे. म्हणजे घरातलं तर काय फारसं काम नसतं, मला फक्त नाश्ताच करायचा असतो सकाळी. आणि मग त्याच्यानंतर माझं जे काय काम आहे शेड्यूलमध्ये पेंडिंग, तर ते मी सगळं करते. मग लिखाणाचं काही काम असेल किंवा काही नवीन कल्पना किंवा काही नवीन कन्सेप्ट्स मला सुचत असतील तर त्या मी करते.
कॉलिंग कोणाला जर करायचं असेल, कॉलिंग शक्यतो मी 9-10 नंतरच चालू करते, बट मोस्टली या सगळ्या ज्या गोष्टी असतात ज्या पेंडिंग असतात रात्रीच्या कामामध्ये, काही रेकॉर्डिंग्स करायचे असतील किंवा काही यूट्यूबचे व्हिडिओ शूट करायचे असतील तर ते मी इथे करते. बॅक साईडला बघा एक ब्लॅकबोर्ड आहे, तर तो जस्ट मी 2 महिने झाले तो ब्लॅकबोर्ड घेतला आहे. त्याच्यामध्ये 2 साईड्स आहेत, एक असा ब्लॅक म्हणजे ग्रीनिश असा एक आहे आणि त्याच्या मागे ना व्हाईट बोर्ड पण आहे. व्हाईट बोर्डवरती काय होतं आहे ते अक्षर व्यवस्थित येतच नाही आहे, त्यामुळे मी सध्या ब्लॅक बोर्डच ओपन करून ठेवला आहे, लिहायला पण ते छान वाटतं आहे. त्यामुळे मॉर्निंगचं माझं रुटीन तर असं असतं आहे, छान कामापासून चालू करते मी. आणि मग त्याच्यानंतर भरपूर दिवस जे आपलं celebration राहिलं होतं तर फायनली 50Kचं celebration आम्ही करतोय. तर केक वगैरे काहीच आम्ही कट नाही केलेला, कारण पर्सनली आम्हाला ते नाही आवडत आणि त्याच्यासाठी म्हटलं काहीतरी सामाजिक कार्य करावं ज्याच्यामधून जर मला समाजाने इतकी मदत केली, हेल्प केली, ग्रो केलं मला माझं यूट्यूब चॅनल, तर त्याचं रिटर्न मी जे आहे तर ते समाजालाच द्यावं. तर इथे आमच्या इथे एक आश्रमशाळा आहे ज्याच्यामध्ये गरीब मुलं राहतात, अनाथ नाही आहेत ती, पण गरीब आहेत त्यांचे, त्यामुळे ते इथे राहतात, वस्ती शाळा आहे आणि शिक्षणाचा खर्च पण इथे संस्थाच करते. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं की त्यांना काहीतरी मला ॲक्च्युली ना शैक्षणिक दृष्टिकोनातून काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचं होतं. पण ज्यावेळी मी त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते म्हटले की आम्हाला बुक्स वगैरे सध्या तरी काही नको आहे, पण आम्हाला नाश्त्याची सोय म्हणजे रवा असेल आणि पोहे असतील तर ते लागणार होतं, आणि जर तुम्ही ते देऊ शकत असाल तर मग ते द्या. मग म्हटलं की जे आपल्याला द्यायचं आहे तर ते त्यांना नकोच आहे, तर मग कशाला उगाच. मग म्हटलं त्यांना जे हवं आहे तर तेच आपण देऊयात. मग आम्ही ते तिकडे घेऊन गेलो होतो, मी, माझी मम्मी, माझी आजी, माझे मिस्टर आणि आमच्या 2 मुली. तर या आम्ही एवढे सगळ्यांनी, माझा भाऊ पण होता रेकॉर्डिंग करतोय. तर काही गोष्टी असतात तिथे प्रायव्हसी मॅटर करते, तर त्यामुळे मी त्याला म्हटलं की इथून पुढे आतमध्ये येऊ नको, रेकॉर्डिंग करू नको, कारण मला पर्सनली अशा गोष्टी फारशा दाखवायला तर त्या नाही आवडत. त्यामुळे इथंपर्यंतच मी रेकॉर्डिंग केलं आणि I hope तुम्हाला हे माझं celebration खूप जास्त आवडलं असेल. काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केला. अजून खूप सक्सेसचे स्टेप्स आपण अचीव करतोय. आता 50K झालेत, आता आपले 60K 60,000 subscribers झालेत. त्यामुळे नक्कीच इथे सुद्धा काहीतरी अशाच पद्धतीने एखादं काम करावं ज्याच्या थ्रू समाजाला त्याचा बेनिफिट होईल.
TV बघण्यामध्ये मग्न झाल्यात. गिरजी, राशा येऊ नको, सेट, वेट वेट वेट, नको नको, लगेच येऊ नको. <laughs> मी काही बोलवलं होतं तुम्हाला ऐकलं, लगेच तुम्ही आलाय ते मी दाखवत होते, तुम्ही TV बघायला लागलाय ते. नम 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 लाडू नम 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 नम. मी बनवते यूट्यूबचा थंबनेल. एक मिनिट, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते.
तर मी बनवते यूट्यूबचा थंबनेल. काय करायचं आहे मला, करिअर कमबॅक आणि कमबॅक आफ्टर किड्स किंवा आफ्टर मॅरेज त्याच्यावरती बनवायचं आहे. म्हणून मग मी असा माझा एक फोटो घेतला आहे ह्या दोघींसोबतचा. तर काय होतं ना, मला भरपूर जणांचे मेसेजेस येतात की तुम्हाला आम्ही थंबनेल्स वगैरे बनवून देतो. तर असे प्रोफेशनल थंबनेल्स असतात ना, तर ते मोस्टली आपल्या चॅनलवरती चालत नाहीत. अशा प्रकारचे थंबनेल्स दिले ना सिम्पल भाषेतले, म्हणजे असे चालत नाहीत. हे थंबनेल्स मला थंबनेल डिझायनर बनवून देतात, पण हे व्हिडिओज चालत नाहीत. असे व्हिडिओज, असे थंबनेल्स असतील ना सिम्पल प्लेन, ज्याच्यामध्ये काय असं प्रोफेशनल एडिटिंग नाही आहे ना असे, तर हे थंबनेल्स चालतात. मी खूप त्याच्यावरती डिटेलमध्ये अभ्यास केला आहे. असं सिम्पल डिझाईन्स असतील तर चालतात थंबनेल्स, लगेच क्लिक करतात. आणि थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी असं प्रोफेशनल करायचा प्रयत्न केला ना की मग ते नाही चालत. म्हणून मी थंबनेल डिझायनरना देत नाही आहे. जितके सिम्पल बनवता येतील ना तितके सिम्पल बनवते.
तर इकडे London Bridge म्हणून एक एक्झिबिशन लागलं आहे. तर भरपूर दिवस जायचं जायचं म्हणत राहिलं होतं. तर फायनली आज इव्हनिंगला आम्ही तिकडे गेलो. गिरिजाला आज जायचं होतं इथे, पण ना खूप गर्दी होती आतमध्ये. बघा खूप गर्दी होती आणि मुलं ना एकामेकाला, ते एकच घोडा होता ना, तर त्याच्यासाठी ते ढकलाढकली करत होते, त्यामुळे तिला नाही बसवलं. आणि इकडे जरा गर्दी कमी होती त्यामुळे इथे बसवलं. याच्यावरती पण फार वेळ नाही बसली, कारण मला वाटतं ते गोल गोल फिरतं ना, त्याच्यामुळे चक्कर मारल्यासारखी होते. त्यामुळे थोडाच वेळ तिला बसवली आणि त्या काकांना म्हटलं की बस करा आता, बस झालं. तर अशा टाईपच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांना ज्यावेळी आपण एंगेज करतो तर त्यावेळी नक्कीच त्यांचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये खूप जास्त मदत होते. तिला मी बुक घेतली आहे ॲनिमल्सची, तर त्याच्यावरती ते चित्र आहेत सगळे प्राण्यांचे, तर ते बघण्यामध्येच ती मग्न आहे त्याच्यामध्ये बसूनसुद्धा.
गिरिजा चला.
तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर तीसुद्धा हिट करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.